नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं आमच्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि अशा प्रकारे दरवर्षीप्रमाणे आम्हीही श्रावणमध्ये आमच्या गावाला निघालो आहे आणि आज खूप असा पाऊस पडत आहे. मम्मीने लगेच चष्मा घातला, आता मम्मीचं काम चालू आहे. इकडं बोलायचं तीन चार दिवस तू व्लॉगमध्ये
काय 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 बोलायचं, चला गावाला बघा आता यावर्षी सप्ताह बसतो, श्रावण महिन्याचा आमचा सप्ताह बसतो आणि श्रावण महिन्याची पूजा ही आमची, बाकी ह्याच्यामध्ये काही नाहीये. पण ते आम्ही एक ठिकाणी गावाला भावकी म्हणून एक ठिकाणी करत असतो, आम्ही एक ठिकाणी आमचा भंडारा होतो. तर आम्ही काही असं देवाच्या हरी गेलेलो नाहीये, आम्ही पूर्णपणे बुद्धिस्ट आहोत आणि बुद्धिस्टच राहणार आहेत. <laughs> हा कारण आहे की तुम्हाला वाटणार आहे देवाला चाललंय, तर आम्ही हा देवाला चाललोय. आमचा भंडारा आहे, आमचा सप्ताह बसला होता, आमची पूजा आहे आज शेवटचा मंगळवार आमची पूजा आहे. तर काय गैरसमज करून घेऊ नका.
माझं म्हणणं आहे, तुम्ही समजलं असं लोक फक्त बावीस प्रतिज्ञेमधली एकच प्रतिज्ञा आपल्या लोकांना पाठ झालेली आहे की हे मानायचं नाही, खोटं बोलू नका असं काय सांगितलं तर ते माहीत नाही, दारू व्यसन करू नका हे काय सांगितलं ते माहीत नाही. ह्या गोष्टी आम्ही फुल करणार, खोटं बोलणार, दिवसातून घर घरच्यांना फसवणार किंवा दारू वगैरे पिणार, सगळं करणार आम्ही. पण लोकांना झाली आमची ते एकच एकच गोष्ट पाठ झालेली आहे लोकांना उठून. आणि
मोबाईल नाही की बाबा, मोबाईल नाही की बाबा,
हा चालेल. आणि कॉर्पोरेशनमध्ये कामं चालली. मग मी साडी बघा,
आपली रोजची नेहमीची
हा मारला लगेच असं म्हणा, हा छान म्हणणं बाबा, काय लगेच नेहमीची नेहमीचीच असं असं काय करत नेहमीची.
नेहमीची ना, कितीतरी वेळा पाहिलेली नेहमीची साडी आहे.
आज दरवर्षी माझा असल्या कलरचा शर्ट असतोच. मी पण काय म्हणतो का नेहमीच, ह्या शर्ट झालं तर दिवाळीत एक वर्ष, मी म्हणतो का नेहमीच नाही.
कसा पाऊस पडतोय आता, हम्म
कसा पडतोय टान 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 टान. सकाळी सकाळ सकाळच पाच मिनिटं वायाला घाललं विनाकारण बोलता बोलता.
कोणी
तर चला आता जाऊ गावाला. गावाला कसा कार्यक्रम होतोय बघू. पावसामध्ये आता काय जमतंय काय नाही जमत माहित नाही.
चला आमच्या गावाकडचं तुम्हाला निसर्ग दाखवतो.
जे नवीन सबस्क्रायबर असेल त्यांना आपण दाखवू. आपल्या गावामध्ये जवळून राजगड आणि तोरणा दिसतो.
हा मग
राजगड आणि तोरणाच्या पायथ्याशी आपलं गाव आहे.
हा पण आता दिसणार नाही, पावसाचं धुके असणार आता,
आपल्या गावाला चांगला आपल्याला इतिहास लाभलेला आहे आपल्या गावाला.
पावसाचे धुके आहेत आता.
शिवाजी महाराजांचा आपली पहिली राजधानी स्वराज्याची आपल्या गावा गावातून समोरच दिसते. तर चला आता बघू आपण पावसामुळे काय होते काय नाही गावाला. बनवून हे बनवून घ्यायचे ना बिटकी, बनवून घ्यायचे ना, बनवून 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 बनवून.
बिटकी हा बनवूनच द्या, बनवूनच द्या,
तर
बनवून.
गाईज तुम्ही तुम्हीच मला या जगात समजून घेणारे लोक आहेत तुम्हीच. मी एवढं बोलतो मलाच कळत नाही मी काय बोललो असतो एडिटिंगला बसल्यावर.
तुम्ही आज तुम्ही जेव्हा तुम्ही फोनवर बोलत होता.
तुम्हाला कसं कळतं मला तेच कळत नाही.
हे बघा पायल, थंडी वाजते तिला. आम्ही बोलले दिवसात नाही दिसत असेल व्लॉग मध्ये, लय दिवसात नाही दिसलीस व्लॉग मध्ये.
हा, आम्ही आमच्या गावाला आलोय.
हा
काय आता हॉटेलवर उतरलोय, काय थोडंफार खाऊ घेतोय आणि आता जायचं घरी.
मस्तपैकी आहे मम्मी.
ती पण मटकीच घ्यायला पाहिजे होती भेळ, हाय ना रे.
हो मावशीची फेवरेट आहे का इथले बेळ.
हा, मी इथूनच नेते बाबा.
बघायला लागली कसं बनवते ते, बघायला लागली कसं बनवते लागले ते.
आणि मस्त कांदा मसाला.
मी पुण्याला घेतल्या दुकान टाकणार ती मावशी आता का नाही.
स्वातीला
सगळ्या मी आलेला जरा नाश्ता करतोय
ती नाही
मागं सरकी.
नंतर.
का
बे सर की आता लसूण दे की
हा.
आहे का? बोल आत्या काहीतरी
मागं सरक मला दिसलं म्हणजे.
हे मेन माणूस काल आले, हे माणूस आले की
बोल की आत्या,
हा,
आम्हाला जेवाय खावाय घरी करून ठेवलंय.
बोल काहीतरी.
आम्ही खातोय वल्ली भेळ.
हा
आणि अजून काय बोलू?
आता आहे का?
काय बोलायला येईल ते बोला.
बा भाऊ म्हणला वाघीण आणि माझी पुढे गेली, मला आता काय भीतीच नाही.
हा, होय.
हो, कालच फोनवर.
गावाची भेळ लागती चटचटीत आणि माणसं आहेत पटपटीत.
हा अजून? हा वा, अरे अजून एक, अजून एक.
आणि अशीच सगळ्यांना सुखी ठेवा.
हा
सगळ्यांना माझा आशीर्वाद आहे.
असू द्या,
हा, आणि माझा आशीर्वाद सगळ्यांना लागू द्या.
लागणारच.
आणि सगळ्यांना अगदी काही नको देणं नको घेणं, प्रेम माया ममता द्या,
बस.
बस एवढंच आहे माझं म्हणणं.
आमच्या चॅनलला सपोर्ट करा.
हा, आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करा.
यस, मोठं होऊन दे चॅनेल.
हा हा, चांगला अगदी.
बुवा साहेबा चरणी प्रार्थना.
आणि बुवा साहेबाची प्रार्थना, पायाला हातापायाला बळ द्या इथवर चालायला.
बस.
आणि आमच्या भाऊजाईला चांगली सुखी ठेवा संगीताला.
सकाळवरून बघत त्यात कालच्या धरून माझं काय मग.
इथं चाललंय चॉकलेट खायचं, इथं चाललंय टेन्शन घ्यायचं. बारका पोरगा आलाय, मोठा पोरगा <laughs> यायला लागलाय.
बारकं बाळ यायला लागले, पाऊस पडायला लागलाय बाहेर,
हा, बारक्या बाळामुळे सगळे टेन्शन मध्ये बसलेत, नाही तर काय.
थंडी भरपूर आहे.
आणि आमची चालली आता जायची मंदिरात तयारी जायची चालली आहे.
येस
पाऊस बघा बाहेर, हे बघा पावसाला तर नुसती धार लागली, असं वाटतं ढग फुटलेत. पाणी बघा,
हा पाणी बघा, तुम्ही कधी पाणी बघितलंच नाही. पाणी बघा, हा बघा बघा.
पाणी बघितलं नाही, पाणी बघा.
तुम्ही शहरात लहान रोखू नका ना, असंच काय म्हणायचं ना.
हा
पण मी काय बोलतोय कळतंय लोकांना?
कळतंय कळतंय मला पण चॉकलेट पाहिजे.
मलाच कधी कधी कळत नाही.
तू सगळे चॉकलेट खाल्ले ना? सगळे खाल्ले ना?
दोन तीन खाऊन राहिले मी, तुझ्यावरच गेले, तुझ्यासोबत राहून झालो.
खादाड
सॉरी, तुझ्यासोबत राहून झालो, तुझ्यावर नाही,
माझ्या माझ्यावर गेलोय म्हणजे.
तुझ्यासोबत राहून झालोय.
सगळे मस्तपैकी चाललेत पेढे, पेढ्याचे बॉक्स, तिन्ही पेढ्याचे बॉक्स, त्यातला एक एक पेढा मी खाणार, पहिले देवाला दाखवणार.
चल दाखवतो आम्ही तुम्हाला, चला आता नाही. हा चला, तर आम्ही चाललेलो आहे आणि मम्मीचं बघा इथं काय चाललंय.
खूप गारटलो या शाकायला.
दुपारच.
हो, पावसामुळे पाऊसच गारठ्याचा हा, त्यामुळे ना लय थंडी वाजते, त्यामुळे शेकोटी केली.
हा, पुण्याला कसं दार बंद करू शकतो ना.
अजून आमचा गोलू मोलू यायचाय, जरा आलं की जरा पोराला जरा शेकायला गावल.
हा, तेच मग सांगितलं व्लॉग मध्ये, सगळ्यांची नजर तिकडेच येत, कधी बाळ येते कधी बाळ येते.
हा गोलू मोलू आमचा अं,
<laughs> दाखव आल्यावर लोक बघतील, आलं कळत लोकांना आठवल.
गोलू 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 म्हणायचं त्याला, गोलू
झालाच गोलू मुलतो.
गोलू मोलू आहे.
तर चला आम्ही जातो आता थोडं काम करू आपलं,
आपल्या घरात हे घर आहे मावशीचं,
आपल्या घरातला, आपल्या घरात आपलं तुमचं का आज आमचे नवीन नवीन जे सबस्क्रायबर आहेत ना, त्याने आमचं जुनं घर नसलं बघितलं, जुनं सॉरी नवीनच घर आहे ते अजून, <laughs> ते जुनं झालंच नाही अजून आम्ही वाप हा हे गोलू हाय कर, गोलू हाय गोलू हाय, इकडे बघ, हाय कर.
मावशीचं आहे, दोन मावशींचं घर आहे.
तर गाईज इथं चाललाय सगळ्यांचा शेकी शेकी
बघ जरा शेक जरा.
सगळे भिजलेत.
<laughs> शेकी शेकी,
पहिल्यांदा भंडारा असं चाललंय.
सगळे भिजलेत. शेकुटी केली मस्तपैकी. हे बघ आम्ही भिजतोय भिजलोय आणि आता
भिजलोय भिजतोय आम्ही.
अशी जर पोरांनी केस वाढवली होती
शेकतोय.
हा हे सांगायला तू बसलो घेतो तू. हा मग बस.
मम्मी असा अपमान नाही करायचा.
लय केस काय वाढवली, एवढी केस वाढवली ती एवढी.
कापलं ना त्यांनी केस आता, तो परत तरी थांबत नाही. कापलं का त्यांनी आता? कापलेलं कशाला बोलायचं?
शेक जरा, शेक.
ओय बजरंग इकडे आला, चला.
हे बजरंग आता शांत झालाय. या गाईज शेकायला.
नाही ना जाईना बाबा शाळेमध्ये, जाणार आहे तो शाळेत आता.
जा.
त्याला दहावीचा फॉर्म भरून द्यायचा आता त्याला.
अगं बया, काय
तिकडं घेतलंय. इथं बघा गुड्डूला. ए इकडं आण त्याला इकडं. ओके.
त्या दाखवलंच नाही मग अशी ब्लॉग मध्ये.
हा ना,
वाट बघतोय वाट बघतोय आणि त्याला ठेवलंच.
पाऊस येत होता ना.
कसा दिसतोय माझा अवतार?
बघा मग पाच नोव्हेंबर पौर्णिमा आहे, गुरु नानक जयंती.
झाला सगळा कार्यक्रम, जेवण वगैरे झालं. पाऊस होताच दिवसभर, पावसामुळे काहीच दाखवायला नाही जमलं. मी पायल निघतोय बसने आणि सगळे तिथं जाणार आहेत.
काय ते चप्पल कुणी नेली माझी इथली?
काही असू दे जरा.
लावण्या चप्पल नेली का माहितली काढून गिरणी खालची?
आम्ही निघालेलो आहे.
तोपर्यंत.
नाही नगर नाही सर.
आकाशच नाव आहे नाही.
तर आता आम्ही निघालेलो आहे.
पप्पू आहे, पप्पूला सांग ना सोडवाल.
हा, हे पण आहे ना पप्पू, सोडलं बरोबर.
हा जाय जाय बरोबर. हा Yes yes.
पूर्ण पॅक. लय थंडी वाजतीये पावसाने.
बरं झालं ते.
आणि मागा बघा, गोलू मुलीची आम्ही वाट बघत होतो. हा मी
हो हा, आम्ही राहतो बाबा, म्हातारी माणसं.
रावा राव. हम्म
पाकिट कुणाचं आहे कसं आहे?
येणार आहे उद्या आम्ही.
अरे बाबा दूर लागायला.
मग काय.
पाहिजे त्यांना एखादं.
चला.
तर गाईज, आम्ही गावाला गेलो होतो आणि मी जास्त तुम्हाला व्लॉगमध्ये नाही दिसले, कारण की हे बघा माझा आवाज, मला खूप जास्त बरं नाही वाटत आहे. सर्दी झाली आहे खूप जास्त प्रमाणामध्ये आणि खूप आजारी पडली मी अचानकच. हे वातावरण असं आहे, पाऊस नाही का कंटिन्यू, तर त्याच्यामुळे माझी तब्येत ठीक नाही आहे. आणि काल पण मला आहे ना इतकं असं बरं नव्हतं वाटत, त्याच्यामुळे मी कालच्या व्लॉगमध्ये जास्त आले नाही. आणि आम्हाला यायला दोघांना खूप जास्त उशीर झाला. मम्मी पप्पा तिकडेच राहिले, तर त्याच्यामुळे आता मम्मी मम्मीला पप्पाला थोडंसं काम पण होतं तिकडे गावाला, गावाकडे थोडंसं दुधाचं काम होतं पप्पाला खरं तर. तर मग मम्मी पण तिकडेच राहिली आहे आणि मावशी पण आहेत तिकडे त्यांच्यासोबत राहायला. बाकीचे आम्ही अमित भाऊ, मी, मेघा, आकाश भाऊ आणि प्रतीक, आम्ही तीन जोड्या इकडं आलो निघून. आणि आता घरी आम्ही दोघंच आहे, मी आणि प्रतीक. तर आम्हाला कामं होती, त्याच्यामुळे आम्ही नाही राहिलो तिकडं. तर आता आम्हाला पार्सल पॅक करायचे, ते डिस्पॅच करायचे, ते ते खूप जास्त कामं आहेत. आणि ही माझी अशी अवस्था झाली आहे. पण बिचारा प्रतीकच करतोय सगळं माझ्यासाठी. म्हणजे तीन चार दिवस झाले तो, मी तीन चार दिवस झाले काही काम केलेलं नाही. <laughs> सगळे कामं पण तो करतोय, मम्मी तो सगळे माझी काळजी घेतात ते. पण ही सर्दी जायचं काही नावच घेत नाही. मी खूप वैतागली आहे, खूप जास्त वैतागली आहे, खूप म्हणजे खूप. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी हा व्लॉग एंड करते गाईज. तर व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. बाय बाय, भेटूयात नवीन व्लॉगमध्ये.